हां.
मागच्या वर्षी आपण शुभारंभ टाकला, यावर्षी मला काय फरक वाटला इथं जमीनमध्ये?
म्हणजे यावर्षी गेल्या वर्षी आम्ही दरवर्षी नागरण ना नांगरत होतो ट्रॅक्टर, म्हणजे कसं जमीन हार्ड होती.
नांगरानं काहून हार्ड होते, पंजी लागायची नाही का?
हां, पणजी पणजी ला लागाच नाही, म्हणजे नागरच हार्ड होता. तर म्हणजे ल पंचावन्न एच पीची ट्रॅक्टरच जड जाय ट्रॅक्टरले, तर पणजीचा काही विषय नव्हता.
हां हां
तर गेल्या वर्षी आम्ही शुभारंभ किट दिली, तेव्हापासून यावर्षी आता शुभारंभ किट किट दिल्यापासून यावर्षी म्हणजे पणजीनच आम्ही म्हणजे नागर लावायचं काम नाही पडलं.
हां हां नांगराचं काम नाही पडलं, डबल पंजीला मारला नंतर जमीन वाटते भुसभुशीत, नरम वाटते.
हां, डबल पणजी मारली लगातार. हां हां, जमीन भुसभुशीत वाटते. मी स्वतः आऊ धरलो ना, स्वतः आऊ धरलो.
हां
अगोदर आऊ धरत नव्हतो, पण आता आऊ धरलो मी स्वतः.
हां अच्छा,
तर म्हणजे बैलालाही हलकं ना आपल्यालाही हलकं, म्हणजे खुशी वाटते.
आपल्याला हलकं खुशी वगैरे भरून येते.
हां, वक्र भरून येतं चांगला. हां,
आणि पिकामध्ये काय फरक?
नाही, पिकात उत्पन्न चांगलं आहे.
उत्पन्न चांगलं आलं, हम्म, हम्म, हम्म.
हा, उत्पन्न चांगलं आहे. उत्पन्नातलं काही विषय नाही. उत्पन्न म्हणजे यावर्षी आपल्याला भरपूर भेटला.
भरपूर भेटला.
हां, पण आम्हाला फक्त रेट नाही भेटला, यासाठी समाधान नाही.
हां, रेट नाही भेटले. अच्छा अच्छा अच्छा.
नाही तर उत्पन्नात आणि आपल्या शुभारंभ किट आहे ना, कोणी वापरायला पाहिजे आणि चांगली आहे किट ते.
त्याच्यामध्ये तुम्ही शुभारंभ काय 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 दिलं तुम्ही?
टी बी थ्री आणि टाकूनच होतं याच्यावर गेली की टी बी थ्री आणि कॅ कॅन नाही आपलं स्वीट कंपोस्ट.
हां, ताबाजी, स्पीड कंपोस्ट आणि ताबाजी.
हां, ताबाजी. हां, हे तीन तीन तर काय
तर यांनी जे आहे शुभारंभ डोसमध्ये टी बी थ्री तीन किलो, ताबाजी चार किलो आणि स्पीड कंपोस्ट चार किलो अशी अकरा किलोची अकरा किलोची किट आणि सोबत मायक्रोरायझा आपलं मायक्रोझूट अशा प्रकारे यांनी मागच्या वर्षी मिरची पिकाला हा मिरची पिकासाठी दिलं होतं.
दोन एखाद्या अकरा किलोची अकरा किलोची किट मिरची मिरची पिकासाठी दिली.
तर यांना उत्पन्नही खूप चांगला भेटलं आणि जमीनमध्ये जे काय फरक जाणवला ते त्यांनी तुम्हाला सांगितलेलं आहे. थांबून दे. तर हे होते परशुरामजी लेडांगे, राहणार वेजगाव, तालुका गोंडपिंपरी, जिल्हा चंद्रपूर. यांनी मागच्या वर्षी आपली शुभारंभ किट वापरली, त्यामध्ये ताबाजी, speed compost, T B three आणि यांना काय अनुभव आलेला आहे यांनी तुम्हाला सांगितलेला आहे. यांना महाराष्ट्र शासनाचा शेतीनिष्ठ पुरस्कार प्राप्त झालेला आहे मागच्या वर्षी. धन्यवाद.